खोपोली नगरीत अवैध फटाका विक्री विरोधात संदेश धावारे यांचा आंदोलनाचा इशारा. खोपोली नगरपरिषद हद्दीत दरवर्षी तात्पुरते फटाके विक्री परवाने देण्यात येतात. सदर परवाने देताना त्यांना शासकीय नियमानुसार जागा देऊन फटाके विकण्यास गाळे उपलब्ध करून दिले जातात. परंतु काही व्यावसायिक नियमबाह्यपणे त्या शासकीय जागेत व्यवसाय न करता बाजारपेठेतच अवैधरित्या फटाका विक्री दुकान लावतात. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो. तसेच भर बाजारपेठेत फटाके विक्री दुकाने लागल्याने सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. शासन नियमाप्रमाणे बाजारपेठेपेक्षा सुरक्षित ठिकाणी गाळे देण्यात येतात. पण अवैधरित्या काही व्यापारी व्यवसाय करत असल्याचे निदर्शनास येत असल्याने काँग्रेस पक्षाचे खालापूर तालुक विधी कमिटी अध्यक्ष संदेश धावारे यांनी खोपोली पोलीस ठाणे, खालापूर तहसील कार्यालय, खोपोली नगरपरिषद यांना निवेदन दिले असून शासन नियमाविरुद्ध अवैधपणे फटाका विक्री करण्यास परवानगी दिल्यास तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.